नमस्कार मंडळी, आज असा रविवार, मी हाडलंय कडकनाथ कोंबडा. तर हेचो घेऊया आज कोकणी पद्धतीत झणझणीत रसो करून. चला तर ह्याच्या आता बारीक बारीक तुकडे करून घेऊया. आता ह्याच्यात चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचा. त्याच्यात हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर भाजको मसालो टाकायचो आणि बरा हेका मीठ मसालो हळद चोळून घ्यायचो. ह्यो टोप काळो जाता न्ही म्हणून हेका मी तामान लावून घेतलंय. टोपात टाकतंय आता तेल, 2 चमचे तेल टाकून घेतय. तेल तापला, ह्याच्यात आता तमालपत्री टाकतं. आता बारीक केलेलो कांदो मी ह्याच्यात टाकून घेते. आता मी टाकतोय त्याच्यात आला लसणाची पेस्ट. आता ही आला लसणाची पेस्ट बरी भाजली, त्याच्यातच टाकून घेतोय ह्यो टोमॅटो. टोमॅटो मात्र बरो मऊ करू होयो. आता घेऊया हळद टाकून, त्याच्यातच या मालवणी मसालो, मग त्याच्यात टाकूया लाल तिखट. लाल तिखट टाकला का कलर बरो येता. आता घ्यायचा परतून या तेलात. केळीच्या पानात 1 तास मुरत ठेवलेल्या चिकनाच्या फोडींका मीठ मसालो बरो लागलो. आता ह्या मसाल्यात टाकून घेऊया. आता या मसाल्यात टाकलेला chicken बरा तेलात भाजून घ्यायचा का ह्याका चव बरी येता. आता या चिकनात अशी कोथिंबीर टाकूया. अशी कोथिंबीर टाकली का चव बरी येता. तुम्ही पण टाकून बघा. टोपात ठेवूया आता ताट. ताटात वतूया पाणी. ताटात पाणी वतला का chicken खाली लागणार नाही. चुलीतली आग मात्र कमी करून घ्यायची आणि चिकनाक पाणी सुटासर वाट बघायची. आता या टोपावरचा झाकण काढून बघूया. बघा, ह्या फोडींका पाणी मस्त सुटला. आता ह्याच पाणी ह्या फोडींका ओतून घेऊया. रसो होयो आपणाक तितक्या. आता ह्या उघडून बघूया. रशाचो वास काय मस्त सुटलो घमघमावून. आता ह्याच्यात पाट्यावर वाटून घेतलेला वाटप टाकूया. आमका कोकणी माणसांका खोबऱ्याच्या वाटपाशिवाय चव लागणार नाही. उकळी इली तशी आता त्याच्यात मीठ टाकूया. आता ह्याच्यात टाकूया गरम मसाल्याची पावडर. गरम मसाल्याची पावडर पासून टाकली का चव बरी येता. आणि पाकिटातलो chicken मसालो टाकूया. आता एक लहानशी उकळी काढूया आणि कोथिंबीर पेरूया. आता ह्या chicken बरा शिजला, ह्या आता उतरून घेऊया. बघा कशी लाल भडक तरी इली आणि झणझणीत झालो. आणि तुमका असेच vedio बघूचे असले तर माझ्या चॅनलाक सबस्क्राईब करा. यावा तर मंडळी, मी केलं आज कडकनाथ कोंबड्याचो झणझणीत रसो. ह्यो माझो vedio आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.